मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेचे पडसाद राज्यभरात उमटत असून आज परभणीमध्ये आम आदमी पक्षाच्या वतीने या घटनेचा निषेध करत प्रकरणाची चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनामध्ये संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींविरोधात कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचंच नव्हे तर पूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे आणि तो महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. आणि या खोके सरकारने ज्या पद्धतीने केवळ निवडणुकासमोर ठेवून, मतांची पेटीवर लक्ष ठेवून ज्या पद्धतीने घाईघाईने त्या पुतळ्याचं अनावरण केलं, त्यांनी त्याच कारणामुळे जो घाईघाईत जे काम झालं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला, मोठ्या प्रमाणावर त्रुटी राहिल्या आणि त्याचाच परिणाम हा पुतळा कोसळण्यामध्ये झाला. हा फक्त पुतळा कोसळलेला नाही तर एकंदरीत महाराष्ट्र धर्म कोसळलेला आहे आणि याचा आम आदमी पार्टीतर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतोय आणि हे पण नोंदवतोय.
उद्घाटन झाल्यानंतर 6 महिन्यातच ही घटना घडलेली.
हो.
तर ह्या बाबतीमध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप होतोय, अनेक गोष्टी होतात, परंतु महाराजांच्या सारख्या कर्तृत्ववान व्यक्ती जे जगभरात आहेत, असं जर झालं तर त्याबद्दल आपण काय म्हणू शकता की बाबा सरकारच्या याच्यामध्ये कोण जबाबदार कोण?
बघा, मागच्या
राज्य सरकारचं असं म्हणणं आहे, काय तुम्हाला वाटतं ही जबाबदारी कोणी घ्यायला पाहिजे? देवेंद्र फडणवीस नेहमी ढकलतायत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी बांधलेले गडकोट आजही साबित आहेत आणि एवढं मॉडर्न जग झालंय, आपण आधुनिक जगात जगतोय. इथले तंत्रज्ञ, कारागीर, इंजिनियर्स एवढे कुचकामी ठरलेले आहेत. त्याचे एकमेव कारण आहे की सरकारने मतांच्या पेटीवर लक्ष ठेवून खूप घाईमध्ये त्या पुतळ्याचं अनावरण केलं. राज्य सरकारनं जरी हे फेटाळलं असलं तरी त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला राज्य सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते आणि हे केवळ मतांच्या पेटीसाठी हे केलेलं राजकारण आहे, याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो, कारण हा महाराष्ट्र धर्म हा कोसळल्याची एक भावना आहे.
अद्ययावत तंत्रज्ञान असताना
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.